Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
आमदार संजय राठोडांना मंत्रिपद मिळण्यासाठी प्रार्थना रॅली. दिग्रस विधानसभा मतदारसंघातून सलग पाचव्यांदा निवडून आलेले आमदार संजय राठोडांना नवीन मंत्रिमंडळात स्थान मिळण्यासाठी बंजारा बांधवांकडून दिग्रस ते पोहरादेवी दरम्यान प्रार्थना रॅलीचे आयोजन आठ डिसेंबरला करण्यात आले. दिग्रस शहरातील दारव्हा रस्त्यावर स्थित माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रार्थना रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. आमदार राठोड यांनी संपूर्ण दिग्रस मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकासात्मक कामे केली आहे. या सर्व कामांचा परिणाम त्यांच्या राजकीय जीवनामध्ये झालेला दिसून येतोय. मात्र त्यांच्या राजकीय कारकिर्दीला कमकुवत दाखवण्यासाठी राजकीय षडयंत्र रचले जात आहे असा आरोप समाजाच्या काही नागरिकांकडून केला जातोय. संपूर्ण मतदारसंघात त्यांना विकास पुरुष म्हणून संबोधलं जाते. आमदार संजय राठोड यांनी यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री पद तसेच महसूल राज्यमंत्री, अन्न व औषध प्रशासन, वनमंत्री, मृद व जलसंधारण अशी महत्त्वपूर्ण खाती सांभाळली आहे. त्यांना नवीन मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपद मिळाले तर दिग्रस मतदारसंघासह यवतमाळ वाशिम जिल्ह्याच्या विकासात भरच पडणार आहे. त्यामुळे संजय राठोड यांना विकासाच्या दृष्टीने मंत्रिमंडळात स्थान मिळावे यासाठी बंजारा बांधवांतर्फे दिग्रस ते पोहरादेवी दरम्यान प्रार्थना रॅली काढण्यात आली. पोहरादेवी येथील आंतरराष्ट्रीय दर्जाचे नंगारा भवन ते संत सेवालाल महाराज मंदिर दरम्यान पायदळ दिंडीचे देखील आयोजन करण्यात आले. बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी येथे बंजारा समाजाच्या महंतांच्या उपस्थितीत संत सेवालाल महाराज यांचे विधिवत भोग व अरदास उच्चारून प्रार्थना रॅलीचे समारोप करण्यात आला.
ठेवणे म्हणजे मूळ उद्देशाला हरताळ फासल्यासारखं आहे. तिथं काही अशा लोकांची नियुक्ती होऊ शकते ज्यांच्या मागे पाच पंधरा लोक नाही, अशाही लोकांची नियुक्ती केल्या जाते. तर त्यावेळेस हा इतका प्रचंड जन जनमानसात लोकप्रिय असलेला माणूस त्या ठिकाणी कोण्या अवस्थेत असला पाहिजे. त्यामुळे त्यांना तिथे लोकप्रतिनिधित्व मिळेलच आपल्या सर्वांच्या वतीनं. आपला नेता म्हणून मंत्रिमंडळात त्यांना स्थान शंभर टक्के मिळेल. मी माननीय मोदी साहेब, माननीय शहा साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे शिंदे साहेब, माननीय अजितदादाजी पवार या सगळ्यांच्या सतत विवेक बुद्धीला आवाहन करतो की जे जो नेता इतका मोठा आहे, प्रत्येक समाजात लोकप्रिय आहे, मतदारसंघात प्रचंड लोकप्रिय आहे, दरवर्षी त्यांचे मिळणारे आकडे वाढतच चालले, पाचव्यांदा प्रचंड बहुमताने ते निवडून आलेले आहे, असा व्यक्ती मंत्री मंत्रिमंडळातून दूर ठेवणे म्हणजे इतक्या सगळ्या लोकांवर अन्याय करण्यासारखा होईल. तर जे सतत विवेक बुद्धी निर्णय घेतील याच्यात शंभर टक्के खात्री आम्हाला आहे. आता एक दुसरा विषय मी घेतो इथं की बांगलादेश हा विषयांतर होईल थोडंसं, परंतु तुमच्या सगळ्यापर्यंत ही माहिती जावी म्हणून सांगतो. दहा तारखेला परवा मंगळवारी बांगलादेश येथे जे हिंदू समाजावर जे अन्याय होऊन राहिला, तिच्या शाळकरी पोरांना मारहाण होऊन राहिली, तिच्या आपल्या हिंदू समाजाच्या बौद्ध समाजाच्या महिला आहेत त्यांना उचलून घेऊन त्यांच्यावर अत्याचार होऊन राहिले, अशा सगळं अघोरी.
महाराज की जय.
ते ओ अरे ओ, ओ पुतळे दबा लागले.
वसंतराव नाईक साहेब यांचा संजय भाऊ राठोड तुम आगे बढ़ो, संजय भाऊ राठोड तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मार बंजारा बांधव तमेन सभेनं कालच जवळपास पाच ते सो वाजता एक मॅसेज, एक निरोप पूर्ण समाज बांधवेनं पसारे प्रयत्न आता जे काही तालुका लेवले जे काही समाज समितीचं ओंदूर माध्यमे माहिती वियो आणि वो फक्त एकच मॅसेज आहे, फक्त मात्रा लोक आता उपस्थित वेगे और बदल जे काही हमार समन्वय समितीचं बंजारा समाज दिग्रस तालुका येरवडी ती सभेर समाज बांधवेन व इतर बांधवेन इतर समाज बांधवेन सकट आता एक आभार व्यक्त करू छू. आणि આપણે हमारा सब वेन केनाकेच कसे सर्व आपण होतं सेवालाल महाराजेना साकडा नाकेवाळाचा कोण प्रार्थना करेवाळाचा आणि प्रार्थना रो जे काही हाकच होतं मंत्रिमंडळ जत तयार वेवाळचं शिंदे साहेब होऊन प्रमुख नेताचं होतं देवेंद्र फडणवीस साहेबचं अजित पवार साहेबचं ही આપણો आवाज समाजेरो बंजारा समाजेरो आवाज होतं बापूर माध्यमे माहिती होतं पुचवण ही एक म्हणून मुद्दे ए रॅली रोच काही हबालके की बा समाजेरच कोणी सब समाजेरच बरोबरच, परंतु भाऊ त्या ठिकाणी परिस्थिती अशी झालेली आहे की बंजारा समाजातून संजय भाऊ राठोड यांच्यापेक्षा चांगले काही लोक आहे अशी परिस्थिती त्या ठिकाणी त्या ठिकाणी दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून त्यांना एक झोपेतून जाग करण्यासाठी आपल्याला हा हे जे काही कार्यक्रम आहे हे नियोजन केलेलं आहे. संजय भाऊ राठोड हे तीन डिसेंबर, बारा फेब्रुवारी आणि पाच ऑक्टोबरला जे काही नेतृत्वाच्या नेतृत्व संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी बंजारा समाज एकवटलेला आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.